छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं सुद्धा बांधकाम आठ महिन्यात पंतप्रधानांच्या हातून उद्घाटन झालं पडतं, याचा इतका काळा इतिहास या भारतात आणि महाराष्ट्रात दुसरा नाही.
या माझ्या
chalisgaon शहरासह संबंध राज्यामध्ये नगर विकास खात्याकडून, ग्राम विकास खात्याकडून जी कामं चालू आहेत अत्यंत निकृष्ट पद्धतीची कामं आहेत. सकाळी chalisgaon शहरातील कॅप्टन कॉर्नर चौकात काळे फुगे सोडून महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांच्या विरोधात आंदोलन झालेलं आहे. आता हे जे आंदोलन आहे या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा त्या ठिकाणी निकृष्ट बांधकाम झाल्यामुळे पडलेला आहे. आणि या महाराष्ट्राच्या इतिहासातील अत्यंत काळा आणि दुर्दैवी क्षण तो आहे की ज्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत ज्यांनी हा महाराष्ट्र मोगलांच्या ताब्यातून सोडविला, किंबहुना जाऊ दिला नाही, अशा छत्रपतींचा पुतळा देखील बांधताना तिथे भ्रष्टाचार होतो आणि निकृष्ट काम होतं. तर अशा या सरकारचा धिक्कार करण्यासाठी अहो एवढंच नाही, या माझ्या chalisgaon शहरासह संबंध राज्यामध्ये नगर विकास खात्याकडून, ग्राम विकास खात्याकडून जी कामं चालू आहेत अत्यंत निकृष्ट पद्धतीची कामं आहेत. या जनतेच्या कराचा पैसा ज्या पद्धतीने लुटला जातोय विकासाच्या नावाने, त्याचा तर धिक्कार आम्ही सकाळी केलाच, पण आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं सुद्धा बांधकाम आठ महिन्यात पंतप्रधानांच्या हातून उद्घाटन झालं पडतं, याचा इतका काळा इतिहास या भारतात आणि महाराष्ट्रात दुसरा नाही. या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला या आमच्यासाठी शर्मेची बाब आहे. महाराष्ट्राची जनता या महायुती सरकारला कधीही माफ करणार नाही, असं या महायुती सरकारचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या उपस्थितीत, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. तो पुतळा परवा या ठिकाणी अचानक कोसळला. त्या पुतळ्याचं काम अत्यंत निकृष्ट प्रतीचं त्या ठिकाणी झालेलं होतं. पुतळा कोसळण्याची जी काय कारणं दिली जातात ती अत्यंत हास्यास्पद आहे. वायूचा वेग पंचेचाळीस किलोमीटर असल्याने पुतळा पडला असं मुख्यमंत्री म्हणतात. त्यांच्या या वक्तव्याचं देखील या ठिकाणी खेद व्यक्त करण्यात येतो. छत्रपतींचा पुतळा जेव्हा त्या ठिकाणी नौदलाच्या मार्फत उभारला जातो त्यावेळेस समुद्राच्या किनारी जेव्हा पुतळा उभारला जातो तेव्हा त्या संदर्भात खारं पाणी, वाऱ्याचा वेग या सारे निकष त्या ठिकाणी पूर्ण केले जातात. परंतु ज्या ठेकेदाराला या ठिकाणी पुतळ्याचं काम दिलं, ज्यांनी डिझाईन केलं ते डिझाईन देखील तपासला नाही आणि पुतळा वर्षभरामध्ये कोसळला. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशातल्या इतिहासातली पहिली घटना आहे की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला आणि त्या घटनेच्या निषेधात या ठिकाणी महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी, केंद्र सरकारचा देखील निषेध करण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या वतीनं आम्ही जे काही आंदोलन या ठिकाणी महाविकास आघाडी पक्षाच्या वतीनं जे काही आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत, हे आंदोलन महाराष्ट्राच्या अस्मितेचं आंदोलन आहे.
कारण छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर उभ्या महाराष्ट्रातील शिवप्रेमींना फार प्रचंड दुःख त्या ठिकाणी झालेलं आहे. ते दुःख न भरून येणार आहे. आणि म्हणून महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये गेल्या दोन वर्षात जे अनेक गैरप्रकार झाले, भ्रष्टाचार झाले, छत्रपतींचा पुतळा बांधकाम करत असताना देखील त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त न करता भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी थारा देण्यात आलेला आहे. आणि म्हणून या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.